नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि बघा बाहेर किती मस्त ग्रीनरी आहे. आमच्या बाहेरच्या साईडला खूप झाडं आहेत. गॅलरीत सुद्धा मी झाडं लावलेली आहेत. हे आहे तगरीचं झाड आणि अशी अनेक छोटी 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 झाडं आहेत ज्याला अजूनही आत्ता आत्ता थोडीशी फुलं यायला लागलेली आहेत. आणि मस्त असं आज पहिलाच पाऊस पडलेला आहे, छान वातावरण झालेलं आहे. आणि आता मी लागणार आहे जेवणाला, पण माझ्याकडे बघा कढीपत्तासुद्धा मी इथेच लावलेला आहे कुंडी आणि इथलाच वापरते. तर आता आज आपण बनवणार आहोत वालाच्या डाळीचं वरण. तर वालाच्या डाळीचं वरण आत्ताच मी वाल निसून वगैरे साफ करून ठेवले होते आणि बाकीची जी आपली मुकणं निघतात त्यापासून हे वालाची डाळ बनवली होती. तर त्यासाठी मी प्रथम घेतलेलं एक वाटण तयार करणार. त्यासाठी मी घेतले 4 ते 5 मिरच्या, थोडंसं लसूण आणि कोथिंबीर मी अगदी दांड्यासकटच घेतलेली आहे, निवडलेली नाही, स्वच्छ धुवून मात्र घेतले. त्याचं केलं आहे आपण एक वाटण. आता मी कुकर घेते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ घ्यायची आहे शिजवून, जी मी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास ऑलरेडी भिजत ठेवलेली होती. आणि छान अशी आपली वालाची जी दाणे काढलेली असतात ते भिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकले ते मी तुम्हाला सांगते. हळद टाकलेली आहे, तेल टाकलेलं आहे, धणा पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हिंग टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आणि हे सगळे इन्ग्रेडियंट मी आता ह्याच्यामध्ये मिक्स केले. आपल्याला घ्यायचं आहे कुकरला शिटी, मी 3 शिट्या घेणार आहे. आणि छान अशी डाळ आपली शिजून रेडी झालेली आहे. बाकीची पण तयारी केली, टॅमॅटो घेतलेला आहे एक कापून, वाटण आपलं आधीच तयार करून झालेलं आहे, कढीपत्ता घेतला आणि हे आहे शिजलेलं आपलं वालाच्या डाळीचं वरण. याला आपण देणार आहोत फोडणी. त्यासाठी मी घेतलेलं आहे सर्वात प्रथम 2 पळी तेल आणि तेल थोडंसं तापलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण घेतलेलं वाटण. आता मी याच्यामध्ये लसूण वगैरे घेतल्यामुळे याच्यामध्ये चिंच आणि गुळाचा वापर केलेला नाही, पण तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. मग लसणाचं प्रमाण मात्र अगदी थोडंसं घ्या आणि मग त्याच्यामध्ये चिंच गुळाचा वापर करा, तरीसुद्धा छान होते. तर हे छान असं मी तेलावरती थोडंसं शिजवून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण कढीपत्ता, थोडंसं कढीपत्ता आणि नंतर आपण टॅमॅटो चिरून ठेवला होता तो सुद्धा मी ह्याच्यात टाकते. थोडंसं हलवून घ्यायचं, अगदी टॅमॅटो नरम होईपर्यंत काही मी शिजवत नाही बसणार आहे. थोडंसं अगदी परतून लगेचच आपण ह्याच्यामध्ये वरण टाकूया. तर छान असं वरणसुद्धा 3 शिट्यांमध्ये अगदी व्यवस्थित शिजून होतं, अगदी गळगळीत. रवी वगैरे मारायची काही गरज लागत नाही, कारण ही वालाची डाळ आधी पाऊण तास आपण भिजवली होती, त्यामुळे छान अशी शिजून आपल्याला जेवढं त्याच्यामध्ये पाणी हवं आहे तेवढं कन्सिस्टन्सी करूनच मग ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. याला एक उकळी आणून द्यायची आणि छान असं आपलं वालाच्या डाळीचं वरण झालेलं आहे रेडी. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा, कशी वाटली रेसिपी तेही सांगा आणि करूनही बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.